शहरातील जातीय सलोखा बिघडवण्यासाठी काही विघ्न संतोषी मंडळींकडून बिनबुडाचे आरोप केले जात आहेत. खोटी माहिती व जुन्या फोटोंच्या आधारे नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे सर्व खोटे असून सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता व नियमांचे पालन करूनच ichalkaranji ॲग्रो फूड्स चालविले जात असल्याची माहिती संस्थेचे व्यवस्थापक परवेज गैबान यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, सन 2004 साली बांधा, वापरा, हस्तांतर करा या तत्वाखाली ichalkaranji ॲग्रो फूड्सच्या वतीने हे स्लॉटर हाऊस अर्थात कत्तलखाना चालविला जात आहे. येथील उत्पादनातून दररोज पशुसंवर्धन खात्याला दरमहा 7 ते 8 लाख रुपये महसूल दिला जातो. तसेच विविध करांच्या माध्यमातून शासनालाही महसूल दिला जात आहे. सांडपाण्यावर सर्व प्रक्रिया करून ते पाणी स्वतःच्या 8 एकर शेतात सोडले जात असून तेथून ऊसाचे उत्पन्न घेतले जात आहे. कत्तलखान्यावरील सर्व प्रकारचे वेस्टेज फलटण आणि मुंबई येथील प्लांटमध्ये स्वखर्चातून पाठविले जाते. कंपनीच्या इमारतीत 17 दुकानगाळे असून त्याचे भाडे व घरभाडा महापालिकेला मिळतो. सर्व नियम व अटींचे पालन करून हा कत्तलखाना सुरू असताना काही मंडळींकडून जुने फोटो व खोटी माहिती देऊन जनतेची दिशाभूल केली जात आहे. काही पर्यावरण सुधारकांकडून वारंवार विनाकारण त्रास दिला जातो, मात्र आम्ही त्यांना दाद देत नसल्याने त्यांच्याकडून खोटे नाटे आरोप केले जात आहेत. हा कत्तलखाना एक आदर्शवत असा असून खोट्या माहितीद्वारे बदनामी करून शहरातील शांतता बिघडवण्याचे काम थांबवावे, असेही परवेज गैबान यांनी सांगितले. या प्रसंगी रंगराव हेगडे, मोदीन बेपारी आदी उपस्थित होते.